काय हो परवानू, शिगमो जवळ येलो.
होय तर सगळी तयारी करू होई.
तयारी म्हणजे काय करूचा?
नाचा बघू भयो, holi बघू होई, गाराना घालू भया.
तुका येता काय रे गाराणा घालू?
अरे येता म्हणजे काय, आमचा गाराना पिढी जात असा.
मग घाल तरी बघूया.
का ऐकाचा हा मग राहू उभो. बारा गावच्या बारा वेशीच्या बारा बावडीच्या बारा नाक्याच्या बारा वाडीच्या महाराजा.
होय महाराजा.
आज शिमग्याचो सण सगळी पोरा टोरा म्हातारे कोतारे मिळान साजरो करतत, त्या सगळ्यांचो सांभाळ कर रे महाराजा. म्हण होय महाराजा.
होय महाराजा.
आणि जी काय इडा पिडा वाकडा तिकडा असा ता दूर कर रे महाराजा.
होय महाराजा.
कसा भारी केलंय.
सगळा बरोबर हा, पण ह्या वर्षीची holi काय तोडूया?
अरे रानांच्या आवटात holi असा मस्त, मी बघलोय.
काय आपण ते दरवर्षीच तोडतो रे.
मग एक काम करूया, संतू गावकराच्या परड्यात बघूया, थंय पण एक चांगली holi या.
हा.
अरे म्हणतात सुरज, काय रे, काय करता सडे?
काय नाही रे, holi तोडूची आहे ना, आंब्याचा झाड बघूक जाऊ होता.
काय मला तुमका holi तोडूची, आंब्याची झाडा अशी तुम्ही सण साजरे करता, झाडा बिडा तोडून. एवढे तुम्ही मेला शिकलेले सवरलेले तरी पण अशा खुळ्यासारखे कसे रे वागता? झाडा तोडून मेला सण साजरे करतात, ही आपली परंपरा नव्हे. ऑक्सिजनची कमी होईल, पर्यावरणाचा नाश होईल. असं जर तुम्ही करत राहिला तर एक दिवस सृष्टी संपून जाईल. आता तरी सुधरा बाबांनो, आता तरी या सगळा बंद करा.
काय रे माय झया, गावात नागड्यानी फिरान तुझे दिवस गेले आणि पर्यावरणाचा तू आमका शिकवतल, इतको शाणो झालंस काय तू? अरे ह्यो konkan असा आणि ह्याचो समतोल कसो राखूक होया ह्यो तू आमका शिकवूक नको. आम्ही तो राखला म्हणून आजपर्यंत टिकला आणि कधीतरी कोकणात येणाऱ्या तुमच्यासारख्या सगळ्यांनी ना सगळा लयाक घालवला असतास.
आम्ही एक झाड तोडलं तरी आम्ही पावसाळ्यात चार झाड लावतो आणि ती जगवतो. पण आम्ही झाडा लावतो आणि तुम्ही मुंबईकर येऊन हक्क गाजवतात. तुमचा तर आम्ही मुळीच ऐकायचो नाही, तेव्हा तू आमका शिकवू नको बोकडा.
अरे आमच्या पूर्वजांनी केलेले रीतिरिवाज आम्ही अजूनपर्यंत गावात रवान जपतव. अरे आम्ही होळीच्या सणाक एकत्र येऊन आनंद वाटतो, रंगांची उधळण करतो, होळीच्या सणाक आनंदाचा प्रतीक मानतो, पारंपरिक नाच गाणी गातो.
अरे शिमगो म्हटलं तर कोकणी माणसाच्या अंगात संचारता, पालखी डोक्यात नाचता, बोंबा कानात घुमतत.
अरे Hindu परंपरेच्या विरोधात तुझ्या डोक्यात भूतान असतात कशी? अरे ते युपी बिहार वाले हय येऊन देखील आपले छठ पूजा जे काय त्यांचा आता आता हय येऊन सण साजरे करतात, तुमका झाला काय? अरे आता ह्या कुठेतरी आपण सगळ्यांनी मिळून जपूक वया आपली परंपरा, तरच आपली ही Hindu संस्कृती जपली जातली आणि अख्ख्या जगाक समजतली.
होय रे होय, आता तुमचे विषय मला पटले. तुम्ही निसर्गाला न धोका देता तुम्ही सगळे सण साजरे करतात. तुम्ही भले एक झाड तोडलं तरी तुम्ही शंभर झाडं त्या जागेवरती लावतात. त्यामुळे आता मला त्याच्याबद्दल काही एक शंका नाही आहे. तुम्ही बिनधास्त तुमचे सण सगळे आपले Hindu धर्माचे साजरे करा. तर मित्रांनो, आपले सण, आपले परंपरा आपणच जपायला पाहिजे हे आता मला समजलंय. आता चला तर आपण एकत्र होळी.